Panthasta-च्या माध्यमातून आपण दोन दिवसीय सांची अभ्यास दौरा आयोजित केलेला होता. त्याच्यातला शेवटचा दिवस आहे आजचा आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा पांगुरिया शिलालेख दाखवण्यासाठी आपण लोकांना इथे घेऊन आलेलो आहे. पांगुरिया शिलालेख तोच आहे ज्याच्यातून सम्राट अशोक हे सम्राट होण्याआधी, कलिंगचं युद्ध युद्ध होण्याआधी जेव्हा ते उज्जैनीचे प्रांतपाल होते तेव्हा या या भागाला भेट देतात. ही पांगुरिया शिलालेख म्हणून प्रसिद्ध असलेले हे ठिकाण आहे किंवा खाली ह्याला सारूमारू म्हणून ओळखलं जाणारं हे ठिकाण आहे. सारूमारूमध्ये इथे भिक्खू संघ वास्तव्याला होता आणि आपली प्रियसी देवी या विदिशाच्या ज्या त्यांच्या प्रेयसी होत्या देवी, ज्यांच्यापासून त्यांना दोन अपत्य झालेली होती, ज्यांचं नाव स्थेवी थेरी संघमित्रा आणि स्थवीर महेंद्र हे जगप्रसिद्ध व्यक्तिमत्व जे आहेत त्यांच्यापासून झालेली दोन मुलं. तर ते त्यांना ही दोन मुलं होण्याच्या आधी, लग्न होण्याआधी आपल्या प्रेयसीच्या बरोबर ते या भेट या ठिकाणाला भेट देतात आणि इथे संघाला ते वंदन करण्यासाठी एवढ्या लांब येतात. मग हे साधारण भोपालपासून, सांचीपासून हा जवळपास ऐंशी किलोमीटरचा वर लांब ठिकाण आहे. इथे प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक भेट देतात आणि या ठिकाणाला भेट देतात म्हणजे याचं महत्त्व त्यांना माहिती होतं. संघाला ते भेट देतात आणि संघाला वंदन करतात आणि त्याच्यासाठी तिथे इथे आल्यानंतर ते आपला शिलालेख नोंदवतात. इथे दोन लघु शिलालेख आहेत चक्रवर्ती सम्राट अशोकाचे आणि या ठिकाणाला भेट देण्यासाठी मी दोन दिवसांचा अभ्यास दौरा आयोजित केलेला होता. पहिल्या दिवशी मी सतधारा आणि सांची हा अभ्यास दौरा आयोजित केलेला होता आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सारूमारू आणि सोनारी हे दोन स्तूप बघणार आहोत. आता पाऊस पडत आहे आणि वेळ कमी आहे, तरी पण आम्ही ते काही गोष्टी करणार आहोत. तर हा दोन दिवसीय अभ्यास दौरा मी आयोजित केलेला होता Panthasta-च्या माध्यमातून. आपल्याला जर पुढे अभ्यास दौऱ्यात यायचं असेल आणि इतिहासाच्या म्हणजे इतिहासाची आवड ज्यांना आहे त्यांना जर यायचं असेल तर त्यांनी आवर्जून आपल्या समूहात सहभागी व्हा आणि मग आपल्याला तो या अभ्यास दौऱ्यातून तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर ज्यांना अभ्यास दौऱ्यात पुढे यायचं असेल तर त्यांनी समूहात सहभागी व्हा आणि आपल्या या अभ्यास दौऱ्यात सहभागी होऊन तुमचं नाव नोंदवा आणि पुढच्या गोष्टी मी तुम्हाला आपल्या ग्रुपच्या माध्यमातून ते सगळं समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर ज्यांना यायचं असेल त्यांनी संपर्क करा. तुम्हाला मी इथे अभ्यास दौऱ्याच्या माध्यमातून आपण सम्राट अशोकांच्या जीवनाशी संबंधित असलेले महत्त्वपूर्ण ठिकाण आहेत ती दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.